नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे मिश्र डाळीचे आप्पे. अगदी खुसखुशीत मऊसूत असे आपण आज आप्पे बनवणार आहे. तर इथं बघा, दोन वाट्या भरून मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा कप आपण हरभरा डाळ घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा कप मुगाची डाळ आणि अर्धा कप आपण इथं उडदाची डाळ. तर असं व्यवस्थित आपण सगळं मोजून घेतलेलं आहे. दोन वाट्या आपण इथं रेशनचे तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर तांदूळ आता एका खोलगट भांड्यात घालून घेऊया. त्यानंतर हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ. आता सर्व आपण इथं तांदूळ डाळी मिक्स करून एक चार ते पाच पाण्याने अगदी स्वच्छ होईपर्यंत धुवून घ्यायचं. तर इथं बघा धुवून झालेलं आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला दोन ते तीन ग्लास पाणी टाकून आपल्याला हे पाच ते सहा तास चांगले भिजवून घ्यायचे. तर झाकण टाकून आपण ह्याला भिजायला ठेवूया. तर पाच ते सहा तास झालेले आहेत. तर इथं बघा आपले डाळ तांदूळ एकदम छान भिजलेले आहेत आणि अर्धा कप आपण इथं पोहे धुवून भिजवून घेतलेले आहेत. आता आपले तांदूळ डाळ आपल्याला इथं वाटून घ्यायचे. तर मोठं मिक्सरचं भांडं घेतलंय आपण. तर थोडंसं पाणी टाकून बघा अशा प्रकारे आपण हे पीठ तयार करणार आहे. तर पहिला घाणा आपला काढून झालेला आहे. आता एका बंद डब्यामध्ये आपल्याला हे पीठ ठेवायचे, त्यामुळे मी डबा घेतलेला आहे. आता इथं पोहे भिजवलेले घेतलेत आपण, अर्धा कप पोहे मी भिजवलेले आहेत. आणि त्यानंतर आपण ही राहिलेली डाळ तांदूळ आपण इथं एकत्रितपणे पुन्हा वाटून घेणार आहे. तर इथं बघा दुसराही घाणा आपला छान वाटून झालेला आहे. आता सर्व पीठ आपलं मस्त असं तयार झालेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित असं एकसारखं करून डब्याला झाकण लावून ह्या पिठाला आपल्याला रात्रभर ठेवायचे. तर बघा सकाळच्या वेळा वेळेला मी हे पीठ बघितलेलं आहे. तर मस्त असं आपलं पीठ आता तयार झालेलं आहे, छान फसफसून आले, मस्त आपल्या पिठाला जाळी पडलेली आहे. तर जाळी पडलेलं पीठ म्हणजे आपले आप्पे आज छानच होणार आहेत. छान पीठ फुगून आलं होतं बघा. तर एका भांड्यामध्ये पुन्हा एकदा हे पीठ आपण काढून घेऊया.
व्यवस्थित असं पीठ एकसारखं करून आपण पीठ एका भांड्यात काढून घेतले. तर दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घ्यायचा एकदम. त्यानंतर इथं एक कांदा बघा, आप एक टोमॅटो इथं बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर घेतलीये. त्यानंतर चवीनुसार मीठ. चटणीसाठी आपण इथं ओलं खोबरं, सुकं खोबरं थोडंसं घेतलंय, थोडेसे शेंगदाणे मुठभर, फोडणीसाठी जिरं, त्यानंतर हिंग घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलेले आहे आपण, सोबत दोन मिरच्या पण घेतल्या होत्या आपण, आणि फोडणीसाठी तेल लागेल आपल्याला. तर इथं बघा सर्व साहित्य आता पिठात घालून घेऊया. तर कांदे टाकून घेतले दोन, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ. तर सर्व साहित्य एकत्रितपणे छान मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने कांदा टोमॅटो घालून आपण हे आप्प्यांचं पीठ आता तयार करायला घेतलेलं आहे. तर एकसारखं याला हलवून घेऊन छान असं हे पीठ आपण तयार करूया. त्यानंतर इनो वापरायचा आहे आपल्याला. तर बघा इथं एक पॅकेट इनोचं आहे, त्यातला मी अर्धा चमचा म्हणजे अगदी पाव चमचा थोडासा आपण इथे इनो टाकलाय. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा पीठ चांगलं एकसारखं करून घेऊया. तर इथं बघा इनो टाकून आपण एकसारखं परत मिक्स करून घेतले. लगेचच आप्याचं भांडे ठेवलेले. तर गॅस आपण इथं आधी तापून घेतलं पूर्ण भांड आणि त्यानंतर बघा इथं बारीक गॅस केलाय आणि आप्पे पात्रामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. आता तेल घालून झालेलं आहे, आप्पे पात्र छान असं तापलेलं आहे. आता सर्वात आधी आपल्याला इथं जे बाजूचे वाटे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला हे आप्पे भरून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी मध्ये आपल्याला आप्पे भरून घ्यायचे, कारण मधले आप्पे लवकर शिजले जातात, करपले जातात. त्यामुळं पहिल्यांदा कडेची सर्व आपण इथं भरून घेऊया. तर इथं बघा आप्पे पात्र आपलं छान असं भरून झाले. आता आपल्याला ह्याच्यावर एक तीन चार मिनिटं झाकण टाकायचे. तर तीन चार मिनिटं झालेले आहेत बघा, छान असे आप्पे फुलून आलेले आहेत, मस्त टम्म असे आपले आप्पे फुग आप्पे फुगलेले आहेत. तर पुन्हा एकदा ह्याला कडेने मी चांगलं तेल सोडून घेते आणि पुन्हा दोन मिनिटं आपल्याला हे व्यवस्थित असं चांगलं झाकण न घालता शिजवून घ्यायचं.
तर इथं बघा खालच्या साईडने छान असा आप्प्यांना कलर आलाय. तर सगळ्यात शेवट आपण मधले आप्पे टाकले होते तेच आप्पे सगळ्यात आधी आपल्याला इथं पलटी करून घ्यायचे आणि त्यानंतर साईडचे आप्पे आपल्याला नंतर पलटी करून घ्यायचे. तर हळूहळू सर्व आप्पे मी बघा इथं व्यवस्थित असे पलटी करून घेतलेले आहेत. तर कलर असा सुंदर आलाय आणि शिवाय आप्पे इतके छान फुललेत आपले, अगदी मस्त असे बघा गोल गरगरीत टम्म आप्पे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे सर्व आप्पे आपण इथं ताटात काढून घेऊया. तर इथं बघा छान असे कुरकुरीत, वरून एकदम कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता आपण पटकन चटणी बनवायला घेऊया. तर मी चटणी मुद्दाम नंतर बनवली कारण की लाईट नव्हती, त्यामुळे आधी आप्पे बनवून नंतर चटणी बनवायला घेतलेली आहे, कारण बराच वेळ झाला आज आमच्याकडे लाईट नव्हती. आता इथं खोबरं घालून घेतले, शेंगदाणे, दोन मिरच्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडंसं लिंबू आणि थोडीशी साखर. तर असं झटपट आपली ही चटणी चटणी मी तयार करणार आहे. आता थोडंसं पाणी वाटून आपण बारीक चटणी वाटून घेतली. तर इथं बघू शकता चटणी पण आपली छान वाटून झाली. तर आता ह्याला आपल्याला अगदी छोटासा तडका बनवायचा आहे. तर दोन चमचे तेल टाकले, थोडीशी मोहरी टाकली, त्यानंतर बघा थोडासा हिंग टाकलाय, कोथिंबीर कढीपत्ता टाकलाय आणि मस्त आपला हा तडका तयार झालेला आहे. तर तडका लगेच बघा आता मी चटणीवर टाकून घेते. तर चटणीला आपला तडका देऊन झालेला आहे आणि आता मस्त असा हा नाश्त्याचा आपला पदार्थ तयार झालेला आहे. खूप दिवस झाले मी आप्पे खाल्ले नव्हते. झटपट असे आपले आप्पे मस्त असे तयार झालेले आहेत. चवीला एकदम भन्नाट लागणारे. बरोबर सोबत चटणी केली आपण खोबऱ्याची आणि चटण्या चटणी करून आपला हा आजचा नाश्ता तयार झालेला आहे. तर इथं बघू शकता सहज असे एकदम छान असे आपले आप्पे दोन बटाणे मस्त असे बघा दाबले की फुट फुटले जात आहेत. सोबत चटणी आहे. आणि अशा अशा प्रकारे छान असे मिश्र डाळीचे आप्पे आपण तयार केलेले आहेत. आप्पे दिसायलाही सुंदर झालेले आहेत, तेवढे चवीलाही सुंदर झालेले आहेत. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.